नमस्कार, KARAD VARTAमध्ये बोलण्यासाठी संदीप मुटल आहे, जे प्रभाग क्रमांक 6 मधून मलकापूर नगर परिषदेची निवडणूक लढवत आहेत. मी त्यांच्याशी बातचीत करतोय. संदीप दादा, तुम्हाला जी प्रभाग क्रमांक मलकापूर नगर परिषदेसाठी 6 यामधून उमेदवारी मिळालेली आहे, कोणाकडून मिळाली?
नमस्कार, मी संदीप बबन मुटल, कराड नगर परिषद, मलकापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 प्रभाग क्रमांक 6मधून माझी उमेदवारी जाहीर झाली. त्या आदरणीय महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, कराड दक्षिणचे राष्ट्रवादीचे नेते दमदार नेतृत्व ॲडव्होकेट उदयदादा पाटील उंडाळकर साहेब व आमचे मार्गदर्शक विजयसिंह यादव भाऊ यांच्या मार्गदर्शनाखाली मला आज जी संधी मिळाली, तर 100% मी त्या संधीचं सोनं करेन. आणि सर्वप्रथम मला जे काही ह्या प्रभागामध्ये पुढं लोकांसाठी काही करायचं.
काय समस्या आहेत प्रभागात तुमच्या?
प्रभागामध्ये माझ्या भरपूर समस्या आहेत आतापर्यंत. तसं म्हणायला गेलं तर मलकापूरसाठी तर भरपूर काय आपले माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबा यांनी तर भरपूर काय दिलेलं आहे, भरभरून दिलेलं आहे, भरपूर विकास केलेला आहे. आणि जो काही विकास राहिला आहे तो आम्ही राष्ट्रवादी अजितदादा पवार साहेब यांच्या माध्यमातून करणार आहोत, उदयदादा पाटील यांच्या माध्यमातून करणार आहोत. सर्वप्रथम या प्रभागामध्ये सर्व सांगायला गेलं तर भरपूर समस्या आहेत. त्याच्यामध्ये अंगणवाडीचा विषय एक प्रलंबित आहे, 15 वर्ष झाले, किंवा ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, लहान मुलं असतील, यांच्यासाठी काय करता येते का? आपल्या प्रभागामध्ये ह्या प्रभाग क्रमांक 6मध्ये तसं सांगायला गेलं तर 11 प्रभागापैकी हा प्रभाग सर्वप्रथम ह्या प्रभागामध्ये 12 बलुतेदार 18 पगड जाती राहतात. सर्वप्रथम सांगायचं म्हटलं तर आम्ही शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या प्रेरणेतून चालणारी लोक आहोत. वयाच्या मी साधारण 13-14वा वर्षापासून मी समाजकार्य करतोय. समाजकार्य करत असताना मला एक जाणवलं, आमचा प्रभाग हा बागलवस्ती, दत्त मंदिर ह्या सर्व प्रभागामध्ये आत्ताचा प्रभाग आमचा दत्त मंदिरपासून अयोध्यानगरी इथपर्यंत आमचा प्रभाग आहे हा. पण ह्या प्रभागामध्ये बागलवस्ती या प्रभागामध्ये वॉर्डामध्ये सर्वसामान्य लोक भरपूर आहेत. त्या त्या समाजाच्या लोकांसाठी काय करता येते का, हे एक विजन माझ्या डोक्यामध्ये आहे. तर ह्या मार्गदर्शनाखाली यांच्या उदयदादा असतील, विजयसिंह यादव भाऊ असतील, आमचे मकरंदाबा असतील, नितीन काका पाटील असतील, यांच्या माध्यमातून करायचं आहे. सर्वप्रथम आमचे कराड दक्षिणचे माजी आमदार, माजी मंत्री, सहकार मंत्री, विधी व न्यायमंत्री, कराड दक्षिणचे दैवत आमचे विलासरावजी काका पाटील उंडाळकर यांच्या प्रेरणेतून तर भरपूर काही कराड दक्षिणसाठी कामं केलेली आहेत काकांनी, तर भरपूर काही केलेलं आहे. त्याच्या माध्यमातून आणि काय त्यांच्या विचारधारणेनं आम्हाला जे काय करता येते का ते आणि आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमच्या पाठीशी तर आता उदयदादा आहेतच, विजूभाऊ आहेतच. यांच्या माध्यमातून जे जे काही करता येईल ते ते काही आम्ही त्या प्रभागामध्ये करणार आहोत.
तुमच्या प्रभागातली लढाई कशी आहे?
आमच्या प्रभागातील लढाई तशी आमच्या ही लढाई तशी आमची विचाराची लढाई आहे. ही लढाई धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे ही. सर्वप्रथम तसं मी उमेदवार सर्वसामान्य कुटुंबातला एक मी उमेदवार आहे. आत्ता सध्याच्या घडीला उभा आहे. माझी तशी राजकीय पार्श्वभूमी काही नाही, तसं म्हणायला गेलं तर काहीच नाही. माझे वडील माताडीमध्ये होते. माझी कसलीच अशी राजकीय पार्श्वभूमी नाही आहे. पण मला पहिल्यापासून एक आवड होती की समाजासाठी काही करता येतं का, गरीब लोकांसाठी काय करता येतं का. गरीब मी त्या घरातून मी मोठा झालोय. माझी तसं हा प्रभाग सहा माझा जन्मभूमी कर्मभूमी हा प्रभाग सहा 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 आहे. इथं मी जन्म झालाय माझा आणि इथं मी लहानाचा मोठा झालोय. तेच ते विजन घेऊन आणि तेच मी पुढं काय करणार आहे, मी आत्तापर्यंत काय केलं आणि लोकांनी तर बघितलं मी लोकांच्या समोर लहानाचा मोठा झालोय, तेच घेऊन मी लोकांसमोर जातोय की ही धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे. एक वेळ मला संधी द्या, 100% मी संधीचं सोनं करेन आणि मी अहोरात्र 24 तास 5 वर्ष मी लोकांसाठी सेवा करेन एवढं सांगतो.